हाय एव्हरीवन, तर तुम्हाला स्टार्टिंगला कळलंच असेल की आपण काय बनवणार आहोत आज. तर आपण आज बनवणार आहोत ड्रायफ्रूट्सचे लाडू. ते कसे तेच सांगते ऐका. तर आज वेळ हे दोन वाटी मी खजूर घेतलेले आहे. त्याचे म्हणजे खसखस, तीळ, काळे मनुके, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, एक वाटी बदाम आणि अर्धा वाटी पिस्ता घेतलेला आहे. तर ही जी वाटी आहे ना, या वाटीनी म्हणजे जे खजूर घेतलेले आहेत ना त्या वाटीनी मी हे तिन्ही इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत, म्हणजे बदाम, काजू आणि अक्रोड. तर कसं क बनवायचं तर ते आता आपण बघूया. तर मी आता कढई गॅसवरती ठेवत आहे आणि बदाम टाकून घेते त्याच्यामध्ये. बदाम आपल्याला थोडेसे असे काळेवरती डाग पडले ना, म्हणजे ते बदाम भाजले गेले असं आपल्याला कळेल. तर त्याप्रमाणे आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आणि त्यात थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. भाजून का घ्यायचं आहे, तर जर का त्यात काही असं ओलावा असेल तर आपण जेव्हा लाडू बनवेल ना तर त्यावेळेस त्याचा कुमट वास नाही येणार. म्हणून आपल्याला हे सगळे जे साहित्य आहे लाडूचं ते आपल्याला थोडं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर प्रत्येक थोडं भाजताना ना त्याच्यामध्ये थोडंसं किंचितसं तूप टाकायचं आहे. एक एक चमचा तूप टाकलं तरी चालेल तुम्ही, आणि जर का तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही तुपाऐवजी दुसरं तेलसुद्धा घेऊ शकता. तर मी त्यात तूप सांगायचं पण विसरले होते तुम्हाला साहित्यामध्ये. तर तूप पण आपल्याला लागणारच आहे नंतर. आणि आता काजू वगैरे असं सगळं थोडंसं लालसर भाजून घेते, म्हणजे त्याला पण थोडे थोडेसे असे डाग पडतील असं आपल्याला काजू, बदाम, अक्रोड, म काळे मनुके ते सगळं भाजून घ्यायचं आहे.
पहिल्यांदा तीळ टाकून घ्यायचं आहे, तीळ भाजायचे आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर त्यात थोडीशी खसखस टाकायची आहे. हे सगळे साहित्य जे आहेत ना आता आपण भाजून घेतलेले ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. म्हणजे रक्तवा रक्तवाढीसाठी, म्हणजे ज्यांचं रक्त कमी आहे त्यांना तर हे ड्रायफ्रूटचे लाडू खूप उपयुक्त आहेत. त्यांनी रोज एक लाडू खाल्ला तरी चालेल. आणि ह्यात आपण अजिबात थोडीसुद्धा साखर किंवा गूळ वापरलेला नाही आहे, फक्त ओनली ड्रायफ्रूट्स आहेत ह्यात. आता हे खजूर मी नीट स्वच्छ करून घेते, म्हणजे आतले बिया काढून घेते. ते सगळे काढून घेऊन आपल्याला, आणि त्यात खजूरसुद्धा काय काय खराब असतात त्यामुळे आपल्याला ते नीट बघून घ्यायचेत, कारण पॅकिंग असल्यामुळं नाही का आतमध्ये खूप काळे काळे असे जाळी टाईप खजूर असतात कधी कधी, त्यामुळं नीट स्वच्छ चांगले खजूर आपल्याला ते बघून घ्यायचे आहेत. साखर किंवा गूळ आपण अजिबात वापरणार नाही आहे. कमी गोड झाले तरी चालतील. आणि जर का तुम्हाला जास्त गोड हवे असतील ना तर तुम्ही काय करा, जे मी आता खजूरचं प्रमाण घेतलेलं आहे ना तर त्या प्रमाणापेक्षा थोडेसे जास्त खजूर घ्या, जेणेकरून ते जास्त त्यात खजूर येतील आणि ते चिकटसुद्धा होतील आणि गोडसुद्धा लागतील जास्त, म्हणजे खजूरचं प्रमाण त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त दिसेल. लाडूसुद्धा पटकन बांधले जातील. असे सुद्धा लाडू खूप चांगले बांधले जातात. तुम्ही नंतर बघू शकता आता मी कसे बांधले. आता हा खजूरचा असं पूर्ण गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला, आणि ते गोळा तयार करून घेतल्यावरती आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ते सगळं हे म्हणजे खजूर त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का तुकडे करून घ्यायचे असेल तरी तुम्ही त्याचे तुकडे बनवून घेऊ शकता सुरीने कापून, आणि नाहीतर जर का एकदम बारीक पूड हवी असेल तर तुम्ही अजूनसुद्धा बारीक करू शकता, किंवा म्हणजे वयस्कर लोकं कोण घरात असतील तर त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही एकदम बारीकसुद्धा त्याची पूड करू शकता. मी थोडे हे असे म्हणजे असे मोठे मोठे दाणे ठेवलेले आहेत त्या त्याचे, जेणेकरून ते ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला काय काय आपण त्या त्याच्यामध्ये टाकलं आहे ते दिसेल आपल्याला, आणि मुलंसुद्धा खातात. एकदम बारीक केला की मग ते काय मुलं काय खात नाहीत, म्हणून मी थोडेसे मोठे ठेवलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये ना तीळ आणि खसखस मी मिक्स करून घेते. तर हे आता आपल्याला पूर्ण असं गरम आहे, म्हणजे ते खजूर गरम आहेत ना त्यांनीच आपल्याला तेव्हा आपल्याला ते चांगलं मळून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू पटकीने बनवता येतील. आणि आता हे बघा, हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे छान. तर असं सगळं मिक्स करून झाल्यावरती त्याचा आपल्याला आता लाडू बनवायचे. तर मी पहिल्यांदा हाताला थोडंसं तूप लावून घेते आणि मग लाडू बनवते, जेणेकरून ते पटकीने गोळा होतील. तसं पण असं पण केलं तरी पण ते गोळा पूर्ण गोल होणारच, पण थोडंसं तूप लावलं तर अजून जास्त होतील लवकर लवकर. तर अशा प्रकारे मी आता सगळे लाडू बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता लाडू किती पटकीने बनला गेला आहे तो. खूप वेळ लागत नाही बनवायला लाडू, पटपट बांधले जातात लाडू. तुम्ही बघू शकता आता आपले लाडू हे सगळे तयार आहेत आणि आता लाडू बनवून झालेले आहेत. तर अजून एक त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे की ड्रायफ्रूट्स रोल. तर मी त्यातलं जे आपण मिक्स केलेलं होतं ना ते मी थोडंसं साईडला काढून ठेवलेलं होतं आणि ते बघा आता मी पूर्ण ह्याचा पण पूर्ण गोळा तयार करून घेणार आहे. आणि रोल्स कसे बनवतात जे बाजारात भेटतात ना रोल्स, ड्रायफ्रूट्स रोल म्हणून, तर ते कसे बनवायचे. तर आता मी हा एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याला हाताला थोडंसं तूप लावून घेते आणि हे छान असं पूर्ण गोळा करून घेते आणि तो बटर पेपरमध्ये रोल करून घेणार आहे. आता हा पूर्ण असा रोल घ्यायचा करून घ्यायचा आणि तो थोडासा दाबून वगैरे घ्यायचा, जेणेकरून आपल्याला तो नीट व्यवस्थित कट करता येईल. तर आता मी असं पूर्णपणे तो घट्ट असा दाबून घेतलेला आहे आणि आता त्याचे आपल्याला काप काप करायचे आहेत, जेणेकरून तो आपल्याला म्हणजे आता एक एक त्याची त्याचा रोल तयार होईल, म्हणजे वडी तयार होईल. तर आता हे बघा तुम्ही बघू शकता आता त्याची एक एक वडी तयार होते. तर हे अशा प्रकारे आपले सगळे रोल ड्रायफ्रूट्स रोलसुद्धा तयार आहेत. तर मी एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत असं मी सांगितलं होतं, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपले हे ड्रायफ्रूट्स रोल तयार आहे आणि नंतर म्हणजे लाडूसुद्धा तयार आहेत. तर हेच असे एका पक्ष एका दगडात दोन पक्षी मी मारलेले आहेत, म्हणजे लाडूसुद्धा बनवले आहेत आणि ड्रायफ्रूट्स रोलसुद्धा बनवले आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.